चला नमस्कार, आलतो लग्नाला, लग्न पार पाडलं भावानं बरं, निघालो आता घरी. मस्त लग्न झालं एकदम भारी. तरी काष्टीमध्ये दत्तमंगल कार्यालय. आता आपल्याला अजून घरी भरपूर लांब जायचं आहे. तर आता काय आपण बघू आता जाता जाता रस्त्याने बोलू आता. आता भरपूर असं ऊन आहे, पण उन्हातच आता निघायचं आहे घरी. तर चला आपल्या रस्त्यात जाता जाता आता बोलू. आता ही काय बाहेर मी लय मोठं मंगल कार्यालय जबरदस्त बरं का. चला पाण्याची बाटली गेला तर पाण्याची बाटली, गाडी लावली तिकडे पलीकड चौकात आलतो, चौकात काष्टी चौके. भरपूर अशी गर्दी राहते या ठिकाणी. लय ऊन लागत आहे, मरणाचा ऊन लागत आहे. या ठिकाणी जरा गार सावली नजर पडली बाबा भावानं बहिणी, जबरदस्त बरं वाटलं जरा सावलीला उभं राहून जरा. तर ही काय पाण्याची बाटली घेतली भावानं बहिणी तिथं काष्टी चौकात. म्हणलं ऊनच सहन व्हाय ना, ऊन जबरदस्त. ते काय हायवे रोड वागा वाहन, हायवे रोड आहे, वाहनच बंद नाही तर इकडून जरा उभा राहतो असं. दिसतंय का इकडून? नाही दिसत. आपलं इकडून उभा राहतो काय आहे? बरं वाटलं जरा गार थंड पोटात पडलं बाबा. तर काय माहिती का भावानं बहिण, आपल्याला मागं एकदा ती भेटाय आली होती. आता ज्यांचं लग्न होतं ना ते आपल्याला एकदा भेटायला बी आलते. आणि आता मध्ये मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपल्याला पत्रिका द्यायला आलती एकदा. असंच तुमची पूनमताई दाजी काय पॅकिंग चालली होती, आपली पार्सलची पॅकिंग चालू होती. आणि त्या टायमिंगलाच दोघं जण आलते आपल्याला पत्रिका द्यायला. आणि मग जर आपण लग्नाला यायचं नाही म्हणल्यानंतर मग कसं भावानं बहिण हा? तर कसं असतं माहिती आहे का, आपण आता दाजी आहे ना, प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाला जातो आणि गेल्याशिवाय आपण राहत बी नाही. आपल्या गावात म्हणा, आपलं बाहेर ठिकाणी म्हणा, कुठे जरी आपल्याला कार्यक्रमाला जर बोलिलं तरी दाजी जातो शक्यतो. कसं आहे पूनमताई, आता तुम्हाला तर माहिती आहे ऊन कसलं आहे जबरदस्त. आता तिलाच आग्रह केला त्यांनी की तुमच्या पूनम ताईला का नाही आणली? म्हणलं आता येऊन असलंय जबरदस्त आणि तिला एकतर प्रवास बाहेर सहन नाही होत, त्याच्यामुळं कसं आहे आपण एकटंच आलोत. तर म्हणलं आता काय भावानं बहिणं मस्तपैकी लग्न पार पडलं, जेवण मस्तपैकी केलं आणि तिथं आतमध्ये आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता, पण कसं असतं की तिथं म्हणजे आता लग्नाचा कार्यक्रम आहे, गाणी भरपूर असं वाजतात त्या ठिकाणी आणि मग गाणी वाजल्यानंतर तिथं कॉपीराईट पडण्याची शक्यता असते आणि मग त्याच्यामुळं आपण काय का व्हिडिओ बनवत नाहीत मग. आता ते काय झालंय, आखी बाटली संपीत आणली भावानं बहिण, एवढं कोरड पडल्यावर झाली. आणि ऊन आता काय आपल्याला गाडीचा म्हणजे चालूशीच वाटाना बरं का. आता भरपूर लांब अंतर आहे, अजून तालुक्यात जायचंय आपल्याला, तालुक्याला जायचंय अजून तालुक्यात. तालुक्यात गेल्यावर बघू आता तिला फोन करू, काय सामान सुमान आणायचंय का काय. जर आणायचं असलं तर मग आता बघू घेऊन जाऊ, आहे का नाही, जी काय नाही काय नाही. आता आज मसाल्यासाठी आपल्याला तालुक्याला यायचं होतं, बघू तिला फोन करून बघतो, जर येणार असली तालुक्याला तर बोलून घेतो. आता उन्हाचा लय कार येऊ, आता ती जरी आली तरी जरा ऊन उतारल्या येईल, लगेच काही येणार नाही घरून, बघू मग आता. हायवे रोड आहे, वाहन बंद नाही तर मी एका साईडला उभा राहिलो, इकडे सावलीला मस्तपैकी आपली गार सावली बघितली आणि या ठिकाणी उभा राहिलोय मी. बघा आता ही गाडी काय फास्ट चालली उन्हातानाची. आखी बाटलीच खाली केली बा. काय झालं माहिती का, जेवण केलं आणि लग्नाचं जेवण तुम्हाला माहिती आहे भावानं बनणं म्हणजे कसं असतं, गुलाबजांबू, भात, भाजी, पुरी, बर्फी, शिरा, भरपूर आयटम असतात, पापड. आणि मग त्याच्यामुळं काय व्हायला लागलं, पाणी जास्त वरतंय ना माणूस, पाणीच किती राहिलं ढेकरच दिला बा पाणी. बरं चला, कसं आहे भावानं बहीण, आता मी काय इथं थांबत नाही, आपल्याला लवकरात लवकर तालुक्यात जायचं, तालुक्यात जाऊन बघू आता कॉन्टॅक्ट करू बायकोला, काय नियोजन पुढचं काय नाही आहे का नाही. तुम्हाला तर तसं तर भावानं बहिण तालुक्यात गेल्यावर तुम्हाला तर व्हिडिओ काढीलच मी, किंवा घरी गेल्यानंतर काढेन. तर चला इथून निघू आता. आता ऊन का उन्हाचा विचार करून जाणार नाही, आपल्याला लवकरात लवकर गेलं पाहिजे घरी. तर आलो भावानं बहिण तालुक्यात. आता तुम्हाला तर माहिती आहे, आता हे घरच्या कामामुळं शेडचं काम चालू आहे, त्याच्यामुळं काय आपल्याला म्हणजे मिरची न्यायला काही टायमिंग नाही मिळाला. तर हे काय इथं दुकानात आलोय, आता मसाला तर संपला आहे, कारण होता तो आज म्हणजे पॅकिंग केला आणि डिलिव्हरी येता येता म्हणजे जे पार्सल होतं ती पोच केले आणि लग्नाला गेलो भावानं बहिणी तिकडे तसंच. आता तुम्हाला तर दाखवलं लग्नाहून येता येता, तुम्हाला काय सांगायची काही गरज नाही. पण आता मिरची न्यायची, काय मसाला न्यायची, काय सामान सुमान घ्यायचं इथं, काय परत तिकडं काय अजून घ्यायचं. तर बघू आता शेट मला वाटतं दुपारचा टायमिंग झालेला आहे, आवाज दिलाय तसा मी, येते 5-10 मिनटात. तर आता बऱ्याच वेळा झालं बरं का दुकानात आलो आपण, इथून सामान सुमान म्हणजे मसाला ही मिरची फिरची नेत असतो आपण. पण आता मालकाचं जे दुकानदार आहे ना हे मालक, आता तालुक्यात तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दुकानात आपल्याला ओळखीत आहेत. कोणचं दुकान असं नाही तालुक्यातलं की जे आपल्याला ओळखीत नाही. म्हणून मग आता मालकाचं बी काय म्हणणं आहे की बाबा दाजी आम्हाला बी जरा कसं आहे तुमच्या सोशल मीडियावर जरा दाखवा, कारण त्यांचा म्हणजे यो बऱ्याच दिवसापासून बिझनेस आहे, मसाल्याचा बिझनेस आहे त्यांचा, मिरची जे सौदा मसाला सगळं त्यांच्याकडे सामान सुमान मिळतं. आता काय आपल्याला म्हणजे एवढा त्यांचा म्हणजे काय आपल्याला ओळख नव्हती पहिल्यांदी, पण आता दोन चार बऱ्या त्यांच्याकडून आपण जे सामान नेलं, मिरची नेली, काय सौदा नेला, तर त्याच्यामुळं आपलं त्याचं म्हणजे कसं आहे एक ओळख निर्माण झाली आणि आपल्याला कसं आहे योग्य दरात आपल्याला देतात ती. आणि तसं तुम्हाला मी तर दुकानाचं नाव फिव सगळं दाखवणार आहे. आणि तालुक्यात कसं भावानं बहिण आता भरपूर आपले भाऊ बहीण म्हणजे व्हिडिओ पाहतात, कोणाला जर काय जर पाहिजे असेल तर नक्कीच दुकानाचा संपर्क साधा या. आता दाजी तर येतो इथं न्यायला, आणि दाजी इथं न्यायला येतोय म्हटल्यानंतर जे आपले भाऊ बहीण बघणार आहे 100% इथं यांच्या दुकानात येतीलच, असं काय वाद नाही. योग्य दरात सगळं मटेरियल देतात, असं काय नाही. तुम्हाला काय वाटलं तर दाजीशी कॉन्टॅक्ट करा, असं काय नाही बुवा. तर येते जरा टाईम लागेल, मग म्हणलं चला, लय उन्हा तानाची धावपळ केली भावानं बहिण तिकडून, नको नको झालं, पाणी पिऊ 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 जाम झालं, पोट मारलं माझं. पण आता तालुक्यात पोच झाल्याशिवाय मार्ग नाही. हं? तर मी समोरून आता हो का गाडी आपल्या तिकडेच लावली. इथं लय बोळखंड आहे, बोळखंडात म्हणजे कसं आहे गाडी येत नाही, मोठाली वाहनं बसत नाही तिथं. राम राम शेठ. चला म्हणलं तुमच्या इच्छेनुसार, म्हणलं आता तुमची बी इच्छा होती दाजी, म्हणलं तुम्ही बरेच दिवस झाला आमच्या दुकानात येत आहे, सामान यायला देता, आमच्या दुकानाचा तरी दाखवा पोस्टर, म्हणून म्हणलं दाखवू. बरं चला भावानं बहिण कसं आहे थोडी बातचीत करू. चला दाजीला दिवस मावळा भावानं बहिण श्रीगोंद्यातच का आता एवढ्यात बाहेर पडलोय. आणि आता मसाला आपलं मिरची दुकानात गेलो होतो दाजी मिरचीच्या, म्हणजे म्हणजे मसाला सौदा ती सगळं मटेरियल घ्यायचं होतं. पण अचानक असं झालं की तुमची पूनमताई काय आली नाही इकडं, कारण ही ऊन हे असलं. आणि मग मला म्हणले राहून द्या ते, आपण उद्या नाही तर परदेशी सामान घेऊन येऊ. पण आता काय झालं, मस्त माझ्या डोक्यात होतं सगळं आपलं सामान सुमान घेऊन जावा, पण भावानं बहिणी का ही सामानाची पिशवी अजून हो का ही गच पिशवी खाली भरली हो का इथं, पण हँडलला बी हो का अडकिवलंय. हां, मग आता कोणचं कोणचं सामान घेऊन जायचं दाजीने हेच असं जरा दाजीला जरा दाजी झंग झाला भावानं बहिण. आता तुम्ही तर बघितलंय सकाळी मी दुपारी 12 वाजता इकडे बाहेर पडलेलो आहे आणि अजून बी आपण तालुक्यातच आहे. पण आत्ताशी हो का सगळं काम उरकलंय आपलं आणि आता निघालोय घरी. आता ही मला नेताची आहे ना आता मसाला मसाला सौदा. आता मी तुम्हाला सांगतो मिरची नाही नाही म्हणलं तरी 7-8 किलो 5-6 किलो मिरची आणावं लागेल. मग त्याचा बोजा, मिरचीचा काय बोजा नसतो, पण ती न्यायचं कसं बांधून. आता आपली जर जर कुटी जर आणली असती ना भावानं बनणं तर आपल्याला नक्कीच आपल्याला जुळलं असतं न्यायला. पण आता ही आपण इनोव्हा गाडी आणली आपली गाडी, आणि मग ती आता भावानं बनणं काय जुळा ना मला सगळं सामान एखादं न्यायचं. हां, आता मस्त मी मस्त घेऊन आलो असतो, गेलो असतो घरी. पण मला श्रीगोंद्यात आता मी भरपूर असं पोरींना खायला आणि सामान सुमान सगळं खरेदी केलंय भावानं बहिणं. मी जवळपास म्हणजे 4 वाजता आलतो मी तालुक्यात. 4 वाजल्याच्या पुढं मग आपण सगळी एवढी सगळी खरेदी केलेली. ह्याच्यात किराणा सामान आहे किराणा, आणि ह्याच्यात काय मटेरियल जी बाकी होतं ना पोरींना भरपूर असं खायला चालू आहे. परत भाजीपाला बी घेतलेला आहे. आता सगळ्याच पिशवीत काय असं बसा ना, पण चला बाबा पण कसं आहे जेवढं बसन तेवढं मी तर हो का चालवलंय. आता आता बघू उद्याच्याला. आता त्यात काय झालंय की आता मी जिकडं गुंतलो आपला तालुक्याला जिकडं जी लग्नाला आलो तर इकडंच आहे अजून ना तालुक्यात. मग आता ते मिस्त्री आलाय का नाही काय त्याचं फोन नाही काहीच नाही नेमकं भावानं पण कालच्यापासून कसं एक म्हणजे दुसरीकडे त्या मिस्त्रीचं काम चाललंय ना, मग आता मीच नाही तिथं घरी म्हणलं ना तर मग काम कुठून चालू व्हायचं. हा, म्हणूनच काय झालंय भावानं बहिण, आता बघू उद्या की आपल्याला त्याला फोन करून सांगता येईल की बुवा कसल्या परिस्थितीत आम्हाला लवकरात लवकर ही शेड मारून द्या पटापट. आता ही काय भावानं बहिण आभाळ आलंय बरं का, तुम्हाला सांगतो जरा अजून उजेडच आहे, मग दिवस मावाळा लाईटी लागलेल्या आहेत. ही काय लाईटी दिसतात का हो का, लाईटी लागलेल्या दिसतात तुम्हाला. आणि मी आपलं आता सगळं आवरून घराकडे निघालोय. आता घरी गेल्यानंतर तर तुम्हाला आता कसं आहे भावानं बहिणीनो मी दाखवीनच काय काय आणलंय काय काय नाही. आता प्रत्येक वेळेस मी जरी तालुक्याला आलो ना तरी पोरींना आपण भावानं बहिणीनो आपल्या लेकरांना आपण विसरत नाही. काही ना काही आपण नाही ना खायला पियाला सगळं आपण कसल्याच गोष्टीला आतापर्यंत कमी नाही केलेलं, भरपूर असं आपण घेऊन जातोय. आता ह्याच्यात काय भावानं बहिणीनो तुम्हाला घरी गेल्यानंतर एक खोक्यात जी खोकं अडकिवलंय नाही ह्याच्यात तुम्हाला मी दाखवीन काय चाललंय काय नाही नेमकं. आता ही काय झालं बळच आता आधार पडलाय भावानं बहिणीनं, पण आता कसं आहे, ही घसरते हँडलवरची पिशवी सारखी, आणि त्याच्यात आता ही पिशवी गच्च भरली. तुम्हाला सांगतो त्याला इतकी पिशवी गज भरली की त्याच्यात ओव्हरलोड माल झालाय. पण तसाच आता त्यात खायला खायला बी भावानं बहिणीनो, त्यात चिया पाव नाही, उगा त्याचा बुगा व्हावा नाही, जी खायला चालली ना आपण त्याचा बुगा व्हावा नाही, म्हणून जरा व्यवस्थित दमादमाने भावानं बहिण आता कसं आहे चाललंय. बरं चला भावानं बहिण, कसं आहे आता मी घरी गेल्यानंतर तर तुम्हाला तर दाखविलच, तुमच्या पूनमताईच्या आयडीवर व्हिडिओ येईल किंवा आता माझ्या तर नाही येणार. आता मला हो का भावानं बहिणी सकाळी एक मी व्हिडिओ टाकला होता, म्हणजे आपण लग्नाला निघालेलो आणि त्याच्या हो का आता म्हणजे मी तुम्हाला तालुक्यात एवढा आपला टाईम झाला, ह्यो टाईम झाला, आता घरी जायला बघू, तुम्हाला येईलच व्हिडिओ भावानं बहिणीनो. चला मग या सगळ्यांनी काळजी, बाय बाय सगळ्यांना. नक्कीच आज काय काय आणलंय नक्कीच तुम्हाला दाखवू. चला मग बाय बाय.